पहिली गोष्ट म्हणजे जेवढे मराठा आमदार आहेत हेच ह्या महाराष्ट्राच्या सगळ्या मराठा आरक्षणाला कारणीभूत आहेत. सगळ्या सदावर्तेच आहे, त्याला दोष देण्यापेक्षा आजच्या त्याच्या सगळ्या तुम्ही बाईट ऐका. आज तो काय काय बोललेले आहेत सदावर्ते ते ऐकून घ्या. परत एकदा मी सांगितलं मागे तिची बायको मुंडी हलवते नाहीये, तिच्यामध्ये बऱ्यापैकी सपोर्ट तिचा आहे, ती गोष्ट आपल्याला नाकारून चालणार नाहीये. मात्र मला जो आज अगदी कमी वया कमी वेळेमध्ये मी आपल्याला सांगत सांगू इच्छितो की मला जो पडलेला जो प्रश्न आहे, आम्ही प्रत्येक वेळी जे तुम्ही आम्ही एकमेकाला शिव्या घालत बसलोय, भांड भांडत बसलोय, ह्याची नेमकी परिस्थिती हे मराठा आमदारांनी आणलेली आहे, लक्षात घ्या. तुम्ही देवेंद्र फडणवीसांना दोष देऊ शकत नाहीये. का देऊ शकत नाही मी हेच मी मागे म्हटलं की आज सुद्धा माझा एक प्रश्न, मळवीकरचा प्रश्न, निश्चितपणे जे जे काही कमेंट करतात किंवा जे जे महाराष्ट्रातले मराठा ऐकत असेल त्यांना एक प्रश्न आहे. फक्त गेल्या चाळीस वर्षामध्ये आपल्या मराठी जे मुख्यमंत्री झाले, मराठा जे मुख्यमंत्री झाले, जे मराठा जे आमदार आहेत त्यांनी फक्त आपल्या जातीसाठी काय केले सांगावं, इन्क्लुडेड शरद पवार साहेब सुद्धा सांगावं, खरंच माहिती नाहीये. मी काल म्हटलं ना, देवेंद्र फडणवीसांनी सारथी आणली, मी म्हणतो सगळ्यांना उपयोग झाला नाही, काही लोकांना उपयोग झाला झाला मान्य करावं लागेल. बार्टी आणली, काही लोकांना उपयोग झाला, मान्य करावं लागेल. अण्णासाहेब पाटील मागासवर्गीय हे जे आणलं त्याच्यामध्ये कित्येक लोकांना रोजगार, कित्येक लोकांना त्याच्यामध्ये कर्ज मिळालं, त्यांनी आपले धंदे चालू केले, मान्य करावे लागेल. मराठा विद्यार्थ्यांनी काही शासकीय जी वसतिगृह होती ती मान्य करावी लागतील. मराठा आरक्षण दोन हजार अठराचं मान्य करावं लागेल. मी त्यांचं कौतुक करत नाही, मात्र ह्याच वेळेला माझा एक प्रश्न आहे, आपल्या मराठी आमदार जे आहेत ना, मराठा आमदार, खरंच एकदा तुम्ही असं यावं आणि एकदा बोला की होय आम्ही तुमच्यासाठी केलंय. अजित पवारांनी एकदा बोला, होय मी एवढी वर्ष आहे, मी केलंय. का बोलत नाही हो तुम्ही? का बोलत नाही? आमच्या आमच्या म्हणजे आम्हा एखाद्या तरुणानं बोलायचं नाही, परत आमच्या आम्ही शिव्या घालायच्या. अहो जरांगे पाटलाने ज्या दिवशी जरांगे पाटलांनी ज्या दिवशी स्वतः म्हटले की सरसकट कुणबी दाखले देणार, त्यावेळेला जे सत्ताधारी सोडून द्या, विरोधक जे आहेत आहेत विरोधक आपल्या महाराष्ट्रामध्ये विरोधक आहेत की मेलेत सगळे, त्या विरोधकांमध्ये कोण आमदार नाही आहेत? त्या आमदारांनी बोलायची गरज होती की बाबा सरसकट कुणबी दाखले मिळू शकत नाहीत. तुम्ही बोलला असता तर आमचा बऱ्यापैकी सगळ्या मराठा तरुणांची भांडणं लागली नसती. आज जे कोकण, गोवा आणि तिकडे जे दोन तीन प्रकार पडलेत, आज काय झाले माहितीये? आज ह्या जरांगे पाटलांच्यामुळे जो मराठा समाज होता तो सगळा विखुरला गेला. ह्याचे परिणाम भोगावे लागणार आहेत काही दिवसामध्ये, तुम्ही बघा. वाक्य लक्षात घ्या, जरांगे पाटलांच्यामुळे आपण मिळवलोय म्हणताय ना, माझाच मी वाक्य सांगतोय, येणाऱ्या काही महिन्यामध्ये किंवा एखाद्या वर्षामध्ये मराठा समाज हा विखुरलेला असणार आहे, मराठा समाज शोधावा लागणार आहे, त्याचे तीन तेरा होणार आहेत, दहा त्याच्या जाती पडणार आहेत, आणि हे जर नाही पडले तर मला त्यावेळेला विचारा, मी स्पष्टपणे सांगतोय.
काही नाहीये. जरांगे पाटलांनी पूर्णपणे मराठा समाजाची, पूर्णपणे मराठा जातीची वाट लावलेली आहे. हे कधी पटणार आहे? कारण तुम्ही साधं उदाहरण घ्या, आज कुणबी म्हणून एक वेगळा भाग जातोय, काही म्हणतात आम्हाला गरज नाहीये, आम्ही जातो ईडब्ल्यू एस मध्ये, काही म्हणतात आम्ही मराठा क्षत्रिय म्हणूनच भाग घेणार आहे. अरे एक एक प्रकरण मागे झालं कोपार्डीचं, त्यावेळेला एकही माणूस नेतृत्व करणारा नसताना ज्या मराठी समाजाची दखल पुऱ्या जगानं घेतली, आज दखल काय घेतय? काय घेते दखल? गेलेला वाघ आमचा मराठा अर्ध्यावरनं परत आला, ही दखल घेते? हा, काय जायची गरज होती मुंबईमध्ये? तुला जायची गरज नव्हती. मी नेहमी सांगत आलो, बरं हे आम्ही बोलण्यापेक्षा तुम्ही आमदार का बोलत नाहीये? नाही बोलत कारण तुम्हाला उद्याची लोकसभा जिंकायची आहे, तुम्हाला उद्याची विधानसभा जिंकायची आहे. सगळ्यात मित्र हो वाईट एका गोष्टीचं वाटतंय, हे राजकारणाला प्लीज समजून घ्या. मी नेहमी एक वाक्य बोलतोय, मी कुठल्या अर्थानं बोलतोय लक्षात घ्या. एखादा ब्राह्मण मित्र ठेवा किंवा एखादा ब्राह्मण का वागायचं म्हणण्याचा उद्देश तो की त्यांचं मी कौतुक करतोय नाही, आपण काय करतोय फक्त शिव्या घालत चाललोय, मस्त चाललंय सगळं. आज सुद्धा हे बोलण्यावरती शिव्या शंभर टक्के येणार, मला माहिती आहे. तर त्याच वेळेला मला समाधान वाटलं, काल दुबई, कुवेत आणि ऑस्ट्रेलियानं फोन आले, सगळ्या लोकांनी काही सत्य परिस्थिती मान्य केली. माझे मित्र एकच म्हणणं आहे की मला ना कुठल्या गोष्टीचं, काल सुद्धा मी बोलत असताना आज पण बोलत असताना मी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो, आपण एका गोष्टीशी ठाम राहायला पाहिजे होतं. एक मराठा तुमची जात आहे, एक वेगळ्या पद्धतीचा विचार करा. यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्या वेळेला देश स्वतंत्र झाल्यानंतर असं काय मराठा समाजाला एकत्र आणलं, असं मराठा समाजाला एकत्र आणलं की त्यावेळेला सगळ्या जाती आणि सगळे धर्म एकत्र बांधून ठेवण्याचं काम केलं एकोणीसशे नव्वद पर्यंत, ऐंशी पर्यंत. विचार करा, एकीकडे त्यांनी ह्या ज्या सहकारी संस्था होत्या, डेऱ्या स्थापन केल्या, सेवा सोसायटी स्थापन केल्या, सगळ्या स्थापन केल्या, अनेक मराठा लोकांच्या हातामध्ये दिलं. त्याच वेळेला एकीकडे ब्राह्मण आणि मराठा सगळे एका गुणागोविंदांना नांदत होते. मात्र तीच पद्धत एकोणीसशे नव्वद नंतर काय झाली याचा विचार आपल्याला करावा लागेल मित्र. काय केलंय मला जर सांगा, जेवढे मराठा आमदार, जेवढे मराठा मुख्यमंत्री झाले, तुम्ही खरंच हो एकदा म्हणून सांगा ना, आम्ही तुमच्यासाठी हे केलेलं आहे म्हणून सांगा. बिचारा अण्णासाहेब पाटलांना स्वतः सुसाईड करावी लागली, ह्याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट आणि काय असेल? माझं एकच मित्र म्हणणं आहे की आज आज रोजी सदावर्ते कोर्टात गेल्यानंतर त्याला शिव्या घालण्यापेक्षा त्याची जी मगापासून जे काय बोलतोय ते ते ऐकून घेणं आम्ही गरजेचं आहे. मग हे ऐकून घेताना माझा एक प्रश्न आमदारांना आहे की तो एकटे जर सदावर्ते जर हे बिंदासपणे बोलत असतील, तुम्ही कायदा करत असताना झोपला होता काय मराठा आमदारांनो? तुमच्याकडे वकील नव्हते? तुमच्याकडे वकील होते की नाही? आता जे त्यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत, ह्या प्रश्नांच्या आधारे जर उद्या परत हे दहा टक्के आरक्षण रद्द झालं तर सगळ्या आमदारांनी घरात बसलं पाहिजे. लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. अरे कशाला स्वतःच्या तुमच्या आमदारकी लढवत असताना तुम्हाला महार पाहिजे, मांग पाहिजे, चांभार पाहिजे, मराठा पाहिजे, सगळे पाहिजे, सगळ्या जाती पाहिजे म्हणून लाजीरवाण्या हरामखोरांनो तुम्ही स्वतःच्या जाती किंवा स्वतःच्या धर्मासाठी किंवा स्वतःच्या ह्याच्यासाठी तुम्ही सगळे लपून ठेवणार आणि वरती राजकारण करणार, बाकीच्या लोकांना बोलायला भाग पाडताय तुम्ही.
हा, म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की चला मला बाबा माझा चंदगड मतदारसंघ जिंकला पाहिजे, माझा भुदरगड जिंकला पाहिजे, माझा कागल जिंकला पाहिजे, माझं कोल्हापूर जिंकलं पाहिजे, माझं हे जिंकलं पाहिजे. अरे जिंकण्यासाठी तुम्ही स्वतःच्या जाती बाजूला ठेवणारे कसले तुम्ही मर्द मराठे, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. अरे किमान सत्य तरी बोला. जसा ओबीसीचा नेता भुजबळ बोलतोय, भुजबळ बोलतायत, ते सांगतायत की गेली तर चालेल, मी जातो जेलमध्ये, जसं देवेंद्र फडणवीस बोलतायत. अरे तुम्ही मराठा हो कसले? माझं एकच मराठी जनतेला विनंती आहे मित्र हो, ह्या सगळ्या वाटोळ्याला तुम्ही आम्ही जबाबदार आहेत. हे फक्त आणि फक्त हे मराठा जे आमदार आहेत ना, हे आमदार आहेत ना, ह्यांनी सगळ्याचे वाटोळे केले. त्यांना फक्त स्वतःचं घर, स्वतःची मुलं, त्यांच्या सात पिढ्या आणि त्यांची खुर्ची कशी जपावी एवढ्यासाठी केलेले हे राजकारण आहे. म्हणून ते होला हो देत आहेत आणि ते सत्य पटवून देण्याचा प्रयत्न करत नाही आहेत. तुम्हाला जर लाज वाटली असती तर जरांगे पाटील कुठं चुकले असते? अरे जरांगे पाटील हा तुमचा भाऊ होता, तुम्ही सांगा ना जरांगे पाटील साहेब तुम्ही इथं चुकलेला आहे, तुम्ही सरसकट कुणबी दाखले देऊ शकत नाहीये, तुम्ही सांगा. मग गुन्ह्यांची माघारी होऊ शकत नाही कारण हा कायदा नाहीये. नाही तुम्ही सांगू शकत. तुम्ही सांगितलं तर तुम्हाला वाटणार आमच्या विरोधात लोक येणार, मग आमच्यासारख्या लोकांना बोलावं लागतंय आणि बोलल्यानंतर शिव्या घ्याव्या लागतात, तरी सुद्धा चालेल, कारण आम्ही मराठा आहोत, लपणारे नाही आहोत. आणि काही लोक जे आम्हाला विचारतात की तुम्ही कोण, ह्याचं उत्तर जर बघायचं असेल तर एक दिवस तुम्ही नक्की बघा. अरे आम्ही भिणारे नाहीये, कारण मला फक्त एकच जरांगे पाटील एंड करत असताना मी एवढंच सांगतो की दोन गोष्टी फक्त आयुष्यातल्या, म्हणजे यातल्या. पहिली गोष्ट म्हणजे जेवढे मराठा आमदार आहेत हेच ह्या महाराष्ट्राच्या सगळ्या मराठा आरक्षणाला कारणीभूत आहेत, सगळ्याच वाटोळ करायला कारणीभूत. ना कुठला ओबीसी नेता आहे ना कुठला ब्राह्मण आहे, त्यांना शिव्या घालण्यापेक्षा हे आपले जे बांधव मराठा आमदार आहेत ना हेच एक नंबरचे हलकट आहेत. ह्याच हलकटांनी स्वतःची परतची आमदारकी टिकवण्यासाठी, परतची खासदारकी टिकवण्यासाठी केलेले षडयंत्र आहे. तेव्हा मराठ्यांनो सावध व्हा, तुम्हाला दोष इतरांना देण्यापेक्षा तुम्ही स्वतःची जवळची लोक बघा, नंबर एक. आणि नंबर दोन, जरांगे पाटील साहेब अजूनही तुम्हाला साहेब पुढे जोडतोय, तुमच्यामुळे मराठा आरक्षणचं वाटोळं झालेलं आहे. कारण तुम्ही अजूनही सांगतोय पूर्वीचं मराठा आरक्षण बघा, पूर्वीची मराठी जात बघा, पूर्वीचं मराठा जर बघितला तर सगळा एकसंघ होता, आज सगळ्याच तीन तेरा झालेले आहेत. तुम्हाला मुंबईला जाताना त्याविषयी अर्ध्यावरती यायची गरज नव्हती. जीवनातली पहिली चूक, परवा दिवशी उपमुख्यमंत्र्यांच्या घरावरती चाललाय, जीवनातली दुसरी चूक, सरसकट गुन्हे माघार घेता नाही, जीवनातली तिसरी चूक, सगळे सोयरे मानताय, लिहून घ्या, लिहून घ्या, सगळे सोयरे तुम्हाला मिळू शकत नाहीये. मग तुम्ही आरक्षण कशासाठी केलंय? उद्याची खासदारकी तुम्हाला घ्यायची होती, उद्याची खासदारकीच तुम्हाला जिंकायची होती, तर तुम्ही स्पष्ट सांगायला पाहिजे होतं की बाबा मला आता इथून पुढे खासदारकी नंतर इलेक्शन करतो. काल तुम्ही सांगताय दहावीच्या मुलांची परीक्षा आहे, बारावीच्या मुलांची परीक्षा आहे. अहो तुम्ही केलेलं ते नाटक आहे, दहावी बारावीची परीक्षा नाही, कारण बारावीची दहावीची परीक्षा झाल्यानंतर तुम्हाला चांगलं माहिती आहे की इथून पुढे लगेच आता लोकसभेची आचारसंहिता लागणार, त्यानंतर दोन महिने तुम्हाला राज हे करता येणार नाहीये आणि त्याच्यानंतर तुम्ही शंभर टक्के उद्याच्या लोकसभेमध्ये किंवा आमदारकीमध्ये भाग घेणार आहे.
हा भाग घेणार आहे वाक्य लिहून घ्या. आणि जर घेणार नसाल तर तुम्ही आज प्रामाणिकपणे वागला असता एका कुठल्या जातीवरती, एका कुठल्या धर्मावरती, एका कुठल्या ह्याच्यावरती जाण्यापेक्षा आमच्यासारखे जे मराठा सांगतायत ते वाक्य तुम्हाला ऐकावं लागेल. मराठा समाजाचं नेतृत्व करत असाल तर मराठा समाजाचं नेतृत्व यशवंतराव चव्हाण सारखं करा. मी तुम्हाला आपल्याला एकच सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं एकही माणूस नसताना कोपार्डे प्रकरणामध्ये सगळा महाराष्ट्र एकटवला, एकही कुठं कलंक लागला नाही. तुमच्यामुळे कलंक लागला, कारण मराठा वेगळा झाला, कुणबी वेगळा झाला, तो ईडब्ल्यू एस वेगळा झाला आणि इतर सगळ्या गोष्टी होत असताना पदरात काहीच नाहीये. आणि ही गोष्ट प्रामुख्यानं मराठा समाजानं लक्षात घ्या. मी परत एकदा सांगतोय, आपण इतरांना दोष देऊया नको. आज ह्या सदावर्तेवरती लक्ष ठेवावं लागेल. आणि जर याच्यावरती सदावर्ते जिंकला, जर याच्यामध्ये सदावर्ते जिंकला तर ह्या आमदारांना दारात उभा करून घेऊ नका, पहिली रस्त्यावरची पायरी दाखवा. कारण का त्यांची लायकी नाहीये कुठल्याच आमदाराची. जर उद्या सदावर्ते जिंकला तर त्यांना दारात यायची लायकी नाहीये. आणि मला माहिती आहे हो निकाल लवकर लागणार नाहीये, कारण काही गोष्टी मगाशी म्हटलं मोदी आहे तो सब मुमकिन आहे. आणि जर लागलाच लवकर तर एक लक्षात घ्या की ह्या आमदारांना तुमच्या घरात यायची लायकी पण नाही, कारण त्यांच्याजवळ एवढे वकील असताना, एवढे जजेस असताना जर तुम्ही त्यांच्या माध्यमातून जर कायदा तयार करत नसाल आणि तुम्ही हरत असाल आणि एकटा सदावर्ते जिंकत असेल तर मी त्या सदावर्तेला पण सॅल्यूट करेन आणि देवेंद्र फडणवीसला सुद्धा सॅल्यूट करेन. कारण दोष त्यांचा नाही, दोष तुमच्या लोकात नाही, मराठा समाजामध्ये आहे. ज्यांना नेतृत्व म्हणून ज्या आमदारांना आम्ही पाठवलो त्या आमदारांचा नीचपणा आहे आणि त्या आमदारांच्यामुळे आपल्या मराठा समाजाला हे सगळं भोगावं लागतंय. मित्रो, समजून घ्या, आपण अभ्यास करूया, सत्य परिस्थिती स्वीकारूया आणि त्याच्यावरती बोलूया. शिव्या काय आम्हाला पण घालता येतात, काही लोकांना अजून माहिती नाही आहे मी पण कसा मराठा येतो. खरं दुर्दैव आहे माझं, तुम्ही फक्त सोशल मीडियावरती बोलताय. मी सांगितलं माझा रात्री एकच तास फक्त सोशल मीडियावरती बोलायचं असतोय. दिवसभर आम्ही जे आमच्या शिवरायांनी जे काम दिलेलं आहे, जे भारतीय राज्यघटनेने काम दिलेलं आहे, जे देशमातेसाठी काम आहे ते दिवसभर करतोय आणि संध्याकाळी काही न बघता मनातले विचार आपल्यासमोर प्रकट करतोय. काही लोकांनी इच्छा व्यक्त केली युट्यूबवरती बोला, आपली गरज आहे. मात्र मी आपल्याला सांगू इच्छितो, माझ्या काही मित्रांची युट्यूब चॅनल मॉनिटाईज करायची होती, ती झालेली आहेत. निश्चितपणे काही दिवसामध्ये विचार मांडेन. मात्र ज्यांचा विश्वास आमच्यावरती आहे त्यांनी थोडंसं सत्य ओळखण्याचा प्रयत्न करा आणि आपण कराल आणि एक आणि आपण आम्हाला न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.